शहरातील महात्मा फुले शाळा ते घुलेवाडी परिसरात गावठी पिस्तूल जवळ बाळगणाऱ्या दोघांना संगमनेर शहर पोलीस पथकाने अटक केली आहे. गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी रात्री एकच्या सुमारास पोलीस निरीक्षक देशमुख यांना माहिती मिळाली की दोघे जण संशयितरित्या फिरत आहेत. या प्रकरणी देशमुख यांनी तातडीने घटनास्थळी पाहणी केली असता या रोडवर शेख मुजम्मिल शेख मजीद, वय वर्ष बावीस, राहणार वाणी मुसलमान बौद्धवाडा, जमुना, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा आणि जमीर खान नजीर खान, वय वर्ष चाळीस, राहणार मिलन कॉलनी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा हे दोघे अंधारात संशयितरित्या फिरताना दिसून आले. पोलीस पथकाने त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करून झडती घेतली असता त्यांच्या ताब्यातील पन्नास हजार रुपये किमतीचा सिल्वर रंगाचा आणि लोखंडी मॅगझिन असलेले गावठी पिस्तूल, एक मोबाईल तसेच एक बंद पडलेला मोबाईल असा एकूण एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. दरम्यान या प्रकरणी दोन्ही आरोपींना अटक केली असून त्यांना एकतीस मेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी करीत आहेत. रोहित शिंदे, राजगृह न्यूज, संगमनेर.